माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकलक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वारंवार आवाहन करूनही केवायसीची पूर्तता नाही. जिल्ह्यातील साठ हजार लाभार्थीवर टांगती तलवार. हयातीचे दाखले न दिल्याने संजय गांधी योजनेतून अठरा हजारांना वगळले. आंबेगाव तालुका प्रतिनिधी. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांनी हयातीचे दाखले सादर न केल्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील अठरा हजार आठशे त्रेसष्ट जणांचा अनुदान लाभ बंद करण्यात आला आहे. तसेच वारंवार आवाहन करूनही केवायसी न केलेल्या सुमारे साठ हजार लाभार्थ्यांचे अनुदान पुढील महिन्यापासून मार्च दोन हजार पंचवीस पासून बंद होणार आहे. राज्य सरकारमार्फत संजय गांधी श्रावणबाळ अर्थसहाय्य योजनेचे सुमारे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे तीस तर केंद्र सरकारच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ, विधवा, अपंग आदींना मदतीचे सुमारे बेचाळीस हजार असे एकूण दोन लाख पंधरा हजार लाभार्थी आहेत. त्यांना दरमहा पंधराशे रुपयांची मदत दिली जाते. या संदर्भात माहिती देताना संजय गांधी निराधार योजनेचे तहसीलदार सचिन डोंगरे यांनी सांगितले की, राज्य सरकारच्या योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी जूनपर्यंत हयातीचे दाखले सादर करणे बंधनकारक आहे. हयातीचा दाखला सादर केल्यानंतर जुलैपासून पुढील मदत दिली जाते. जिल्ह्यात या योजनेचे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे तीस लाभार्थी होते. हयातीचे दाखले सादर न केल्याने अठरा हजार आठशे त्रेसष्ट जणांचा लाभ आता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे एकूण लाभार्थ्यांची संख्या आता जिल्ह्यात एक लाख बत्तीस हजार तीनशे सहा राहिली आहे. केंद्र सरकारच्या निराधारांच्या मदतीच्या योजना राबवतानाही राज्य सरकारचा हिस्सा असतोच. त्यामुळे हयातीचे दाखले सादर न केलेल्या लाभार्थ्यांनाही केंद्र सरकारच्या योजनेतून मदत मिळणार नाही. या लाभार्थ्यांनी मार्चपूर्वी हयातीचे दाखले सादर केले तर बंद झालेल्या महिन्यांपासून मार्चपर्यंतचा हप्ता मिळू शकेल. मात्र मार्चनंतर हयातीचा दाखला सादर केल्यास मार्चपर्यंतची मदत मिळणार नाही. त्यामुळे संबंधितांनी तहसीलदाराकडे संपर्क साधून हयातीचे दाखले सादर करावेत. जिल्ह्यात एक लाख बत्तीस हजार तीनशे सहा लाभार्थी असले तरी त्यांना डिसेंबरमध्येच केवायसी पूर्ततेच्या सूचना देण्यात आल्या होत्या. अन्यथा फेब्रुवारीपासून लाभ मिळणार नसल्याची सूचना देण्यात आली होती. मात्र अद्याप साठ हजार लाभार्थ्यांनी केवायसीची पूर्तता केलेली नाही. त्यामुळे त्यांनाही मार्चनंतर लाभ मिळणार नाही. त्यामुळे संबंधितांनी तहसीलदारांशी संपर्क साधून केवायसीची पूर्तता करावी, असेही आवाहन सचिन डोंगरे यांनी केले आहे. केंद्र सरकारकडून निराधारांसाठी दिली जाणारी मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन दोन हजार एकवीसपासून जमा केली जात होती. त्यामुळे राज्य सरकारकडूनही आता आधार प्रमाणित खात्यावर हप्ता जमा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर दिव्यांग बांधवांना स्वतः धानात धान्याचा लाभ देण्याच्या मागणीचे निवेदन शिवसेना अपंग सहाय्य सेनेच्या वतीने जिल्हा पुरवठा कार्यालयात देण्यात देण्यात आले. दिव्यांगांना पस्तीस किलो धान्य द्या, जिल्हा पुरवठा कार्यालयाला निवेदन. कोल्हापूर, तारीख चौदा. दिव्यांग बांधवांना अंत्योदय शिधापत्रिका व पस्तीस किलो स्वस्त धान्य वितरित करावे, अशा मागणीचे निवेदन शिवसेना ठाकरे गट अपंग सहाय्य सेनेच्या वतीने जिल्हा पुरवठा विभागाला देण्यात आले. उत्पन्नाचे ठोस साधन नसणाऱ्या अनेक दिव्यांगांना स्वस्त धान्याचा आधार आहे. अनेक जण योजनेपासून वंचित असल्याने त्यांना समाविष्ट करून घ्यावे, अशी मागणी शिवसेना अपंग सहाय्य सेनेचे जिल्हाप्रमुख सुहास डोंगरे यांनी केली. उपशहरप्रमुख अमर माने, विभाग प्रमुख सतीश पाटील, रमाकांत सूर्यवंशी, अजित सोनुले, किरण काळे, अनिल चौगुले उपस्थित होते. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोफत योजना टप्प्याटप्प्याने बंद, सुमारे एक लाख कोटी रुपयांच्या बचतीचे ध्येय, ढासळलेली आर्थिक स्थिती, कर्जामुळे निर्णय. Sanjay Vanmane Sanjay Vanmane, Times of India dot com. Mumbai. राज्याची ढासळलेली आर्थिक स्थिती आणि डोक्यावर असलेले हजारो कोटींचे कर्ज यातून सावरण्यासाठी अर्थ विभागाने सुमारे एक लाख कोटी रुपयांच्या बचतीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवले आहे. त्यासाठी सध्या सुरू असलेल्या मोफत योजनांचा आढावा घेऊन त्या टप्प्याटप्प्याने बंद करण्याचे लक्ष्य थेट अर्थमंत्र्यांकडूनच अर्थ विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यापुढे ठेवण्यात आल्याचे खात्री खात्रीलायकरित्या समजते. सध्याच्या घडीला राज्यावर सुमारे सात लाख ब्याऐंशी हजार कोटी रुपयांचे कर्ज आहे. महाराष्ट्र परकीय गुंतवणूक गुंतवणुकीत पुढे असला तरी राज्यावरील कर्जाचा बोजा मागील वर्षापेक्षा दहा टक्क्यांनी वाढलेला असल्याची कबुली खुद्द अर्थमंत्री अजित पवार यांनीच मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिली होती. मात्र अर्थसंकल्प मांडण्याच्या आधी व नंतरच्याही कालावधीत राज्य सरकारकडून नागरिकांना आकर्षित करण्यासाठी अनेक मोफत योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती अधिकच बिकट बनली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. त्यात दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्प सादर केला जाईल. त्या पार्श्वभूमीवर अलीकडेच उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थ विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. यात राज्यावरील वाढत्या कर्जाविषयी गांभीर्याने चर्चा करण्यात आली. तसेच कर्जाच्या या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी व राज्याला आर्थिक शिस्त लावण्यासाठी आपल्याला एक लाख कोटी रुपयांच्या बचतीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवावे लागेल, असे स्पष्ट मत पवार यांनी व्यक्त केले. त्यासाठी सध्या सुरू असलेल्या मटा विशेष. राज्याला आर्थिक शिस्त लावण्यासाठी अर्थमंत्र्यांची भूमिका, मोफत योजनांचा आढावा घेण्याचे अधिकाऱ्यांना निर्देश, अर्थसंकल्पात आर्थिक तरतूदच न करण्याची भूमिका. लाडकी बहिणीला मात्र अभय. राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आणण्यात लाडकी बहीण योजनेचा सिंहाचा वाटा असल्याने ही योजना बंद होणार नाही. मात्र इतर अनेक मोफत योजना अर्थमंत्र्यांच्या नव्या ध्येयामुळे बंद होतील, अशी माहिती अर्थ विभागातील एका ज्येष्ठ अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर दिली. धन्यवाद.